माणसाच्या आयुष्याला सर्वात मोठा लागलेला रोग म्हणजे लोक काय म्हणतील. जेव्हा सगळंच संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच तर खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. छत्री पावसाला थांबू शकत नाही, पण पावसात थांबण्याचं धाडस मात्र नक्कीच देऊ शकते. तसंच आत्मविश्वास हे यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा ही नक्कीच आपल्याला देऊ शकते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. अशा लोकांचा विचार न करता जीवनामध्ये वाटचाल पुढे करता आली पाहिजे. जग तुम्हाला नावं ठेवण्यात व्यस्त असतं, तुम्ही मात्र नाव कमवण्यात व्यस्त राहा. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज रोज थोडी प्रगती करा. खूप ससे देखील आडवे येतील, पण त्यांना हरवण्याची हिंमत देखील ठेवता आली पाहिजे. एका वेळी एकच काम करा, पण असे करा की ते जग त्या कामाची दखल नक्कीच घेईल. भीती ही भावनाच नसून अनेकांच्या आयुष्याला लागलेला रोग देखील आहे. क्षेत्र कोणतेही असो, प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं हे अटळच असतं. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करता आले पाहिजे. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक तर इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक मात्र तो इतिहासात हा वाचतात. काही वादळे ही विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे या वादळांनी डगमगता कामा नये. रस्ता भरकटला असाल तर योग्य रस्ता निवडण्याची हीच तर ती वेळ असते. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडतच नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवणार नाहीत, त्याची तयारीही ते तशी दाखवणार नाहीत. समर्थक हे कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीच्या यशाच्या वाटेवर विरोधकांचा हा सिंहाचा वाटा असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. पुन्हा जिंकण्याची तयारी ही तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारी लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे ही अधिक भयानक असतात. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे चांगले. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचे यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. माझ्या मागे कोण काय बोलतं याने मला काही फरक पडत नाही. माझ्यासमोर काही बोलण्याची त्यांची हिंमत नाही, यातच तर माझा विजय आहे. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतो एकमुखी भेटणं. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगानं तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक तर इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तोच वाचत असतात. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण असते. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता, मालक होण्याची स्वप्न पहा. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचे असेल तर एकट्याने लढायला शिका. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत.
पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव हे पुसून टाकू शकतात. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. त्यांच्याजवळ उमेद आहे ना, त्यांना ते कधीही हरू शकत नाही. स्वप्न ती नव्हेत जी झोपल्यावर पडतात, स्वप्न जी ती तुम्हाला झोपूच देत नाही. विजेच्या वेगळ्या गोष्टी करत नाहीत कोणी विजेते. प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने ते करतात. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत ते प्रयत्न करत राहतात, त्यांनाच तर यशप्राप्ती होते. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. चिंता आणि तणाव दूर करण्याचा एकच तर उपाय, डोळे बंद करा आणि म्हणा, उडत गेले सगळे. हरला म्हणून लाजू नका, जिंकलात म्हणून माजूही नका. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याची भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. पैज लावायची असेल तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल. रस्ता सापडत नसेल तर रस्त्याचा किंवा स्वतःचा रस्ता हा स्वतःच तयार करा. यशाचा उत्तम मार्ग म्हणजे अजून एकदा प्रयत्न करून नक्कीच पहा. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. मोठंच जर व्हायचं असेल आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमानही गिळता का गिळता किंवा गिळायला शिकलं पाहिजे. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकांना स्वतःच मान वाढवायला, तुमची ओळख सांगायला जवळ येतील. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहिलेच असेल ना तर चालीरतच किंवा रचत राहावे लागतात. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी करणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यातून निघत नाही तोपर्यंत समाजात नोकरदार जन्माला येतच राहणार आणि मालक हे कमीच असणार. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी लोक तेच होतात ज्यांच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशा या नंतरच मिळत असतात. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार नक्कीच करायला हवा. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना तर स्वतःला खूप नशिबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये ती क्षमता आहे. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला बरा. माणसाच्या आयुष्यातील संकटही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक असतात. तुम्ही गरीब म्हणून जन्माला जरी आले असाल ना तर काहीच दोष नसतो तुमचा, पण गरीब म्हणून जर मेलात तर नक्कीच मात्र तुमचा दोष राहील. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल याची काळजी घ्या. ना कोणाशी स्पर्धा असावी ना कोणाशी जाण्याची आकांक्षा असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द जीवनामध्ये असावी.
कोणाच्याही सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होता येत नाही. स्वतःची सा सावली निर्माण करण्यासाठी स्वतः मात्र उन्हात राहावे लागते. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे ना की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद हा उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्जच आहे, ज्यामुळे ते तत्काळ सुख देते, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आपण कोण कोणाला दोष देत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक तर त्याची तुम्हाला भीती वाटते, ते स्वतःलाच द्वेष करतात किंवा तुमच्यासारखे त्यांना व्हायची भीती वाटते. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यावर पडला तर तो मोतीही होतो आणि तोच थेंबात वेगवेगळा फरकही जाणवतो. एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकता का? तर नाही. म्हणूनच जीवनात कोणालाच छोटं समजू नका, कारण जे काही करू शकतात कदाचित ते तुम्ही पण करू शकत नाही. सगळ्यांची परिस्थिती नीट समजून घेतल्याशिवाय कुणाबद्दलही वाईट मत करू नका. दुसऱ्याचं मत आपल्याला मान्य नाही याचा अर्थ आपणच बरोबर आहोत असा होत नाही ना. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला हे जास्त श्रेष्ठ समजत असते, म्हणून तर ती तुमच्यावर जळत असते. अडचणीत असताना अडचणींवर किंवा अडचणींपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखे असते. कासवाच्या गतीने का होईना पण रोज रोज प्रगती करायची, ससे येणारे आडवे त्यांना हरवायचं. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग म्हणजे अजून मला तयार व्हायचं आहे ही जिद्द प्रत्येकामध्येच असायला हवी. त्यामुळे लोक काय म्हणतील यशासाठी प्रयत्न करताना स्वतःवरती विश्वास ठेवणंही गरजेचं आहे. विश्वास हा खोडरबरासारखा असतो, तो चुकीच्या लोकांवर न ठेवता प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होतो. त्यामुळे अशा लोकांना ओळखून जीवनामध्ये जीवनाची वाटचाल ही करता आली पाहिजे. कारण लोक यशस्वी होत नाही, यशस्वी होणारे लोकच कारण सांगत असतात. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका, तसे केल्याने तुम्ही स्वतःचाच अपमान करून घ्याल. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसोबत कधी कधी नशीब सुद्धा हरतं. जीवनात चांगला किंवा चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा. पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न पाहण्याची हिंमत ठेवा. जीवन सुंदर आहे, सुंदर चरित्र आणि कर्तव्य कुणाकडूनही उसने मिळत नाही, ते स्वतःच निर्माण करायचे असते. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगता आलं पाहिजे. गेलेली वेळ परत येत नाही. यशस्वी व्यक्ती बाकीचे लोक काय काय करतात याचा विचार करत बसणं म्हणजे आळशीपणाचं लक्षण. हरलात तरी चालेल, पण जिंकणारा स्वतःहून म्हटलं पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता.
जे लोक तुम्हाला पाठी बोलतात ना, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला ते फेमसही करणार, हीच तर त्यांची लायकी आहे. त्यामुळे अशा लोकांचा विचार करायचा नाही. त्यामुळे लोक काय म्हणतील हा जो रोग प्रत्येकाला अनेकांना अपयशाकडे खेचतो ना, त्या रोगाला आजच खोडून काढा आणि यशाच्या दिशेने प्रयत्न करा. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल ना, तर ती चूकच नक्कीच तुमच्या प्रगतीच्या मार्गावर तुम्ही आहात हे लक्षात घ्या. एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला, तुमचे खूप सारे गैरसमजही दूर होतील. कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश हे खेचून आणतोच आणि ती क्षमता प्रत्येकामध्येच असते. त्यामुळे आपलं सामर्थ्य ओळखा आणि यशाकडे प्रयत्न करा. स्वतःचा आत्मविश्वासच आपल्याला जगण्याची प्रेरणा देतो. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट अस्वीकार केलं तर अजिबात निराश होऊ नका. त्यामुळे लोक नेहमी महागड्या वस्तू रिजेक्टच करतात, त्यांची ती लायकी असते हेही लक्षात घ्या. त्यांची ती घेण्याची लायकी नसते, तसेच तुमच्यातलं सामर्थ्य ओळखण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नसते. आपल्या क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतकं उत्तम दुसरा कोणताही मार्ग नसतो. अशा लोकांकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे. अशी लोक आपल्या जीवनामध्ये आपल्याला मागे खेचणारेच असतात. त्यामुळे अशा लोकांना लोक काय म्हणतील या विचारांनी जर तुम्ही अडकून पडत असाल तर त्या विचारांना आजच खोडून टाका. अशा रोगाला आपल्यापासून स्वतःला दूर ठेवा आणि आपल्या प्रगतीचा मार्ग मोकळा करा. मित्र आणि मैत्रिणींना दररोज अशा सकारात्मक विचारांना घेऊन आपण दररोज भेटतो. तुम्हाला विचार कसे वाटतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.